नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार अठरा जून दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे सकाळी अकरा वाजताचे अपडेट आलेले असून जायकवाडी धरणामधून किती पाणी सोडले जात आहे, आजची जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे, किती पाणी साठा जमा झाला, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा पंच्याऐंशी पूर्णांक पंचावन्न टी एम सी इतका झालेला असून यामधील उपयुक्त पाणीसाठा एकोणसाठ पूर्णांक एकोणपन्नास टक्के एवढा झालेला आहे. तर सध्या जायकवाडी धरणात येणारी आवक जरी मंदावली असली तरी तीन हजार पाचशे एकोणसत्तर क्युसेकने आवक सध्या जमा होत आहे. तर जायकवाडी धरणाच्या डाव्या कालव्यामधून चारशे क्युसेकने तर उजव्या कालव्यातून आठशे क्युसेकने विसर्ग करण्यात आलेला आहे. आज आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्याहत्तर पूर्णांक एकसष्ट टक्के भरले असल्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.